एजे leela च्या प्रेमावर चढतोय नवीन रंग, खुलतंय दोघांचं प्रेमाचं नातं. navri mile hitlerla मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, जो खूपच धमाकेदार आहे. जिथे बघायला मिळते की एजे ऑफिसात आहे तरी तो leelaलाच आठवतोय आणि मिस you leela असं म्हणतोय तिची फोटोज बघून. त्यानंतर तिथे आपल्याला दिसतं की leelaची एंट्री होते, जी एजेला आता अभि म्हणून हाक मारते. एजे तिला बघतो आणि खूप खुश होतो. तिला जाऊन घट्ट मिठी मारतो. दोघांमध्ये प्रेमाचे क्षण बघायला मिळतात. पण त्यानंतर विश्वा असतो तिथे leelaच्या जागी आणि तो एजेला त्या स्वप्नातून जाग करतो. एजे खूप शॉक होतो हे सगळं बघून. पुढे बघायला मिळते की एजे घरी पोहोचलेला आहे आणि पुन्हा त्याला तिथे leela दिसते. तर तो विश्वाला म्हणतो की विश्वा, मला काय झालंय, मला प्रत्येक ठिकाणी फक्त leelaच का दिसतेय? तेव्हा विश्वा त्याला म्हणतो की सर, हा भास नाही, हा leela मॅडमच आहेत म्हणून. आणि त्यानंतर एजे ते बघण्यासाठी leelaपर्यंत पोहोचतो. तिला हात लावतो आणि त्याला कळतं की ती leelaच आहे म्हणून. त्यानंतर leela त्याला गाडीची चावी देते आणि म्हणते, एजे आता निघायचं का? एजे गाडी स्टार्ट करतो, leela त्याच्या मागे बसते आणि त्याला घट्ट मिठी मारते. तर एकीकडे खुलते एजे leelaच्या प्रेमाचं नातं. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की या नात्याला, या प्रेमाला कोणाची नजर लागणार की याचा नवा रंग दोघांवर चढणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.